मी Balasaheb Garkal, बस पारगाव, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. आज या ठिकाणी लाईव्ह येण्याचं कारण की सातारा या नगरीमध्ये, ऐतिहासिक नगरीमध्ये जे जानेवारीमध्ये एक, दोन, तीन आणि चार या तारखेला अखिल भारत नव्याण्णव अखिल भारतीय साहित्य संमेलन, मराठी साहित्य संमेलन भरणार आहे. या साहित्य संमेलनामध्ये माझ्यासारख्या एका खेड्यामध्ये वास्तव्याला असणाऱ्या, परंतु खेड्यातलं जनजीवन आपल्या लेखणीद्वारे वास्तवपणे मांडणाऱ्या, निर्भीडपणे चालू घडामोडीवर आपल्या लेखणीद्वारे आसूड वाढणाऱ्या माझ्यासारख्या व्यक्तीला या सातारा येथे होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी निमंत्रित करण्यात आलं, त्याबद्दल मी या ठिकाणी त्यांचे ऋण व्यक्त करतो. आणि विशेषतः मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष, माझे साहित्यातले गुरु, की ज्यांनी मला या साहित्य महामंडळातर्फे म्हणा किंवा माझ्या लेखणीची दखल घेऊन म्हणा, दोन हजार दहा पासून अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये माझा समावेश या ठिकाणी त्यांनी पहिल्यांदा ठाणे येथे केला निमंत्रित कवी म्हणून, त्याबद्दल त्यांचंही मला या ठिकाणी ऋण व्यक्त करणं गरजेचं वाटतं. कारण Balasaheb Garkal हे नाव खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला कोणी माहीत करून दिलं असेल पहिल्यांदा तर ते माझे गुरु आदरणीय कौतिकराव ठाले पाटील हे यांनी या ठिकाणी करून दिलेलं आहे. त्यानंतर मराठवाडा साहित्य परिषदेचे कार्यवाह आदरणीय डॉक्टर दादा गोरे, तसेच प्रख्यात साहित्यिक आदरणीय ऋषिकेशजी कांबळे, के ए सातकरे, माझे मित्र आदरणीय डॉक्टर सतीश साळुंके यांचंही या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो. आणि सातारा येथे नव्याण्णव जे अखिल भारतीय साहित्य संमेलन भरणार आहे या ठिकाणी ज्यांनी मला निमंत्रित केलं तसे या मराठी साहित्य संमेलनाचे अखिल भारतीय स्वागताध्यक्ष आदरणीय माननीय नामदार शिवेंद्र सिंह राजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य, यांचंही या ठिकाणी ऋण व्यक्त मी करतो. कार्यवाह विनोद कुलकर्णीजी यांचंही या ठिकाणी आभार मला व्यक्त करणं उचित वाटतं, कारण यांनी मला या अशा सातारा नगरीमध्ये होणाऱ्या भव्य दिव्य अशा अखिल भारतीय मराठवा मराठी साहित्य संमेलनासाठी, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी माझी एक निमंत्रित कवी म्हणून निवड केली, त्याबद्दल मी त्यांचं ऋण व्यक्त करतो. कारण मी या ठिकाणी आजपर्यंत माझ्या लेखणीद्वारे निर्भीडपणे वास्तवता मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. या वास्तव मांडण्यामुळं माझ्या जीवितात सुद्धा अनेक वेळा धोका सुद्धा निर्माण झालेला होता. तशा धमक्याही मला येत गेलेल्या आहेत आजपर्यंत, परंतु मी अशा धमक्याला भीक भीक घालणारापैकी नाही. आणि माझा या सद्य परिस्थितीवर म्हणा किंवा ज्या घटना महाराष्ट्रामध्ये वाईट घडतील त्याविरुद्ध आसूड वाढण्याचं काम आणि अन्यायाविरुद्ध उभं राहण्याचं काम हे माझ्या लेखणीद्वारे मी आजपर्यंत करत आलेलो आहे. आणि या ठिकाणी उद्याच्याला एक दोन तीन चार जानेवारी रोजी नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे सातारा ऐतिहासिक नगरीमध्ये भरत आहे, त्या ठिकाणी मी निमंत्रित कवी म्हणून आल्यानंतर त्या ठिकाणीही माझ्या या साहित्यप्रेमींची मी निराशा करणार नाही, एवढाच एक या ठिकाणी शब्द देतो आणि थांबतो.